नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन अशी छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर ती बघूया काय आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी तांदळाची भाकर आणि छान अशी पालक भुर्जी बनवलेली आहे. एक नवीन अशी युनिक अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर ती कशी बनवायची आणि अगदी पारंपरिक टचअप मी तिला दिलेला आहे. तर चला तर बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मी कढईमध्ये 2 पळी तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी ॲड करणार आहे आणि मोहरी आणि जिरं छान असं तेलामध्ये होऊ द्यायचं. आता छान आपली फोडणी झाली गेलेली आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. एक उभा मोठा असा जाडसर चिरलेला कांदा ॲड करूया. आपल्याला इथे जाड कांदा चिरून घ्यायचा आहे, बारीक चिरायचा नाही, कारण की आपण भुर्जी बनवणार आहोत तर ती छान अशी लागायला हवी आणि कांदा नंतर तळल्यानंतर असा कमी कमी होत जातो त्यामुळे. तर आता यामध्ये मी 1 चमचा हळद ॲड करणार आहे. तर हळद तुमच्या क्वांटिटीनुसार ॲड करा, जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्ही घेणार त्यानुसार. तर छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये मी एक मोठा असा चिरलेला जाडसर टमॅटो घेणार आहे. तर टोमॅटो पण आपल्याला छान असा जाडसर चिरून घ्यायचा आहे, कारण की नंतर भुर्जी केल्यानंतर तो बारीक होत जातो. हे बघा, वाफवल्यानंतर तो कमी कमी होत जातो. आता याच्यामध्ये मोठा असा पालक जाडसर चिरून घ्यायची एक जुडी, तर मी अर्धी जुडी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पालक छान असा जाडसर चिरून घ्यायचा. तर पालक छान असा स्वच्छ धुवून चिरून मी घेतलेला होता. आता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर पालक छान आपला वाफवला जायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला इथे भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. तर छान अशी भाजी मिक्स झालेली आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, मी येथे ना पनीरचे स्लाइसेस घेतलेले आहे. तर हे बघा, असे छान हातानेच त्याला छान असं चुरडून घ्यायचं आणि थोडेसे जाडसरच टाकायचे. तर यामध्ये मी 1 चमचा धनेपूड ॲड करते, 1 चमचा लाल तिखट ॲड करणार आहे. तर 1 चमचा मी येथे लाल तिखट ॲड करते आणि गरम मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. संपूर्ण मिक्स करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली पालक भुर्जी ही छान अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला एकदा दाखवून देते. हे बघा किती सुरेख ही झालेली आहे. तर मित्रांनो आता पालक भुर्जीसोबत आपण खाण्यासाठी तांदळाची भाकर करणार आहोत. तर मी ते तुम्हाला आता दाखवून देते की कशी करायची. चला तर बघूया. तर मी येथे 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तांदळाचं पीठ मी छान असं गाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमट पाणी केलेलं आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला आज ना थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मित्रांनो तांदळाची भाकर ही भरपूर वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, तिचे भरपूर प्रकार पण आहे. तर मी तुम्हाला हळूहळू एक एक रेसिपी दाखवणारच आहे. तर आज मी तुम्हाला या पद्धतीने दाखवते अगदी झटकीपट कशी बनवायची. तर मित्रांनो ज्यावेळेस तो रेडीमेडचं पीठ असलं तर त्याच्यामध्ये फक्त कोमट पाणी करायचं किंवा थंड पाणी केलं तरी चालतं, पण कोमट पाण्याने थोडंसं लवचिकता वाढते पिठाची, त्यामुळे आणि ते थोडंसं सैलसर होतं पोळीसारखं, म्हणजे आपण चपातीला जे मळतो ना तसंच. ते बघा मित्रांनो गरजेनुसार मी पाणी ॲड करून हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला एक एक कन्सेप्ट याच्यामध्ये क्लिअर करून देते. हे बघा इतकं पातळ हे पीठ झालेलं आहे. तर आता काय करायचं, गोळा हा व्यवस्थित होण्यासाठी वरतून थोडीशी पिठी टाकायची तांदळाची, जेणेकरून हा छान असा कणकेचा गोळा व्हायला हवा. जसं आपण चपाती लाटतो अगदी तशा पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आधी कणिक मळून घ्यायची आणि वरतून तिला थोडंसं तांदळाचं पीठ लावून थोडंसं घट्टसर करायचं असतं, कारण की ते ज्यावेळेस आपण लाटतो तर त्यावेळेस ते तुटायलाही नको आणि छान अशी सैलसर आपल्याला भाकरी छान अशी लाटता यायला हवी, अगदी पोळीसारखी. ते बघा मित्रांनो मी संपूर्ण पीठ असं हातावर गोळा करून घेतलेला आहे आणि इतकं नरम हे पीठ मळलेलं आहे. तर आता मी तुम्हाला आहे ना एक छान अशी तांदळाची भाकर लाटून दाखवते. तुम्ही येथे हिला थापून पण करू शकतात, पण जे नवीन मुलं असतात त्यांच्यासाठी मी दाखवते. ज्या पद्धतीने तुम्ही पोळ्या लाटतात अगदी तसंच हातावर घ्यायचा गोळा छान असा मऊ करून घ्यायचा आणि हाताने थोडासा चपटा करायचा. हे बघा जसं मी करते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि जर झालं तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा तिला थापून करू शकता. तर मी बघा थोडंसं वरतून पीठ लावलेलं आहे आणि थोडेसे ना आजूबाजूने हिला तडे पडतात, कारण की आपण इथं कुठल्याही प्रकारची पॉलिथिन वगैरे काही वापरलेलं नाही आहे. मी डायरेक्ट लाटून दाखवते तुम्हाला, त्यामुळे ते बघा जर तो चिपकत असेल तर मित्रांनो भाकर लाटताना जर चिपकत असेल तर तुमच्या हातात जे बेलन असतं त्याला छान असं पीठ लावून घ्यायचं. अशा पद्धतीने मित्रांनो आपण छान अशी तांदळाची भाकर ही लाटून घेणार आहोत. खाली थोडं थोडं पीठ ॲड करायचं जेणेकरून ही खाली चिपकायला नको आणि काढताना पण एकदम सैलसर निघायला हवी. आणि मित्रांनो जर आजूबाजूला जर तडे पडले ना तर सुरुवातीची जी पहिली भाकर असते ती थोडीशी आपल्याला त्रासदायकच असते, कारण की एकदा जर हात बसला ना तर मग ती आपोआप पण लाटताना पण थोडंसं कोमल हातांनी हिला लाटायची, कारण की एकदम अशी अलगद हाताने हिला सरकवायची, नाही तर ती तुटून जाते. तर याची काळजी घ्यायची. याच्यामध्ये खूप हलक्या हाताने फक्त हिला आपल्याला पसरवायची आहे बेलनाच्या साहाय्याने, याची काळजी घ्यायची आहे. बघा आता मी ना हिला हातावर काढून दाखवते. हळूहळू हिला हातावर काढून घ्यायची आणि तिची जी वरची साईड आहे ती खाली टाकायची आणि अशा पद्धतीने मी आता तुम्हाला दाखवते. जसं आपण बाजरीची ज्वारीची भाकर करतो अगदी अगदी तशीच करायची. आणि तिला आता आपण पाणी वगैरे काही लावणार नाही आहे, कारण की आपण हिला लाटून घेतलेली आहे, अगदी चपातीसारखीच होऊन जाते ही. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये घ्यायची काळजी, ज्यावेळेस आपण तांदळाची भाकर टाकतो तव्यावर तर ते सुरुवातीला थोडीशी खालून कच्ची राहू द्यायची आणि तिला उलटवायची, कारण दुसऱ्या साईडने ज्यावेळेस आपण टाकतो तिला छान अशी शेकून घ्यायची आणि परत तिला पलटी मारायची, त्यावेळेस ती छान अशी फुलते. तर मी तुम्हाला आता पुढे दाखवते. तर आता बघा मित्रांनो, आपण अर्धीवट हिला कच्ची ठेवलेली आहे. तर आता ही जी दुसरी साईड आहे ती छान अशी होऊ देऊया. मध्ये मध्ये चेक करत राहायचं.
तर एकदा हिला ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस कच्ची ठेवायची, खालची साईड 15 मिनिटं छान अशी शेकून घ्यायची. हे बघा छान अशी ही शेकत चाललेली आहे. अशी दाबून दाबून तिला शेकून घ्यायची. गॅसची फ्लेम इथे हायच ठेवायची. जोपर्यंत खालची साईड कडक होणार नाही तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या साईडने हिला भाजता येणार नाही. तर ह्या तांदळाच्या भाकरीमध्ये हीच काळजी घ्यावी लागते. हे बघा छान हिला खालून आता पापडा येत चाललेला आहे, असं छान असं दाबून दाबून. तर हे बघा मित्रांनो, अशी छान खालच्या साईडने होत आलेली आहे. तर तिची जी किनार आहे ना ती छान अशी एकदा फ्राय करून घेऊया. त्या साईडने ऑलमोस्ट डन झालेली आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा आता हिला पलटी करून घ्यायची. ते बघा मित्रांनो, ही छान अशी तिच्या तिच्या मनाने फुलते. आता मी तवा खाली उतरून घेणार आहे. अशी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली भुर्जी तयार झालेली आहे. चला तर प्लेट लावून घेऊया. तर मी इथे पालक भुर्जी ॲड केलेली आहे आणि छान आता मी प्लेट सजवणार आहे.
तर मित्रांनो, मी इथे पालक भुर्जी टाकून घेतलेली आहे. तर बघा मित्रांनो, इतकी सुंदर झालेली आहे आणि त्याच्यासोबत छान अशा ताटाला मी तांदळाच्या भाकरी लावलेल्या आहे. तर मित्रांनो बघा किती सुरेख या भाकरी झालेल्या आहे आणि तिचा रंग बघा अतिशय मस्त. तर मी तुम्हाला एक भाकर दाखवते, बघा दोन्ही हाताने एकदम पोळीसारखी नरम झालेली आहे. तुम्ही 2-3 तास आरामशीर ठेवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.